खोटं बोलायचं नाही, खोटं खोटं बोलायचं नाही असं दाखवावं लागतं. असं दाखवावं लागतं किती शेंगा आहेत पूर्णपणे पूर्ण इकडून बघा, तिकडून बघा, कुकडूनही बघा, पूर्ण असंच दाखवावं लागतं. बघा नीट.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, unknown farmer one nine six nine ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आज आपण ह्या तूर सोयाबीन दोन एकर प्लॉटमध्ये उभे आहोत आणि आजच्या व्हिडिओचं उद्दिष्ट काय, आपण जेवढ्याही व्हेरायटीज बघितल्या सोयाबीनच्या वेगवेगळ्या असोत, कुठली फुले संगम असो, फुले दुर्वा असो, आणखी त्याच्यामध्ये वेगवेगळ्या व्हेरायटीज बघितल्यात, त्यामध्ये ही जी आपली व्हेरायटी आहे ईगल तीनशे पस्तीस ही सरस आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे सरस कसं तर याला सगळ्यात जास्त फुटवे, म्हणजे आपण जेवढ्याही व्हेरायटीज बघितल्या त्या सगळ्या व्हेरायटीपेक्षा ह्याच व्हेरायटीला सगळ्यात जास्त फुटवे आपल्याला पाहायला मिळतात. आता ते कसं तर आपण मागेही व्हिडिओचं म्हणजे वेगवेगळ्या सोयाबीनचं व्हेरायटीचं एक व्हिडिओ बनवला होता की त्यामध्ये आपण चार वेगवेगळ्या प्लॉटमधलं माहिती बा बघितली होती. आता याच्यामध्ये आपण जे उभं आहेत ईगल तीनशे पस्तीसमध्ये तुम्ही आता हे जर झाड बघितलं तर आता याला काही शेंगा पाहायला आपल्याला मिळत नाही, परंतु आता हे ईगल तीनशे पस्तीसचं वाण नाही आहे, हे ईगल तीनशे पस्तीसचं आहे. आपण सांगताना सांगितलं होतं आणि बघितलंसुद्धा होतं की याचे पान गोलाकार आहेत, हे चुकून एखादं बी याच्यामध्ये ॲड झालं असेल म्हणून त्याला कमी शेंगा आहेत. आता हे बघा ईगल तीनशे पस्तीस <clears throat> शेंगांचं प्रमाण तुम्ही बघू शकता की चांगल्या प्रमाणात शेंगा आहे. आता आपण सांगितलं व्हिडिओमध्ये की फुटवे सगळ्यात जास्त असणारी ही व्हेरायटी आहे, तर तुम्हाला दाखवलं तर तुम्ही शॉक व्हाल. आता हे बघा केवढंसं झाड आहे, आता एवढंसं झाड आहे आणि याला शेंगा तुम्ही बघू शकता की पानं कमी आहेत, पानं जर बघितलं तर एकदम कमी आहे आणि शेंगा जास्त आहे. आणि शेंगा जास्त असताना दाण्याचा आकार तुम्ही बघा, मुद्दाम झूम करून दाखवतो की आकार, हे बघा त्याचा आकार चांगल्यापैकी याचा आकारसुद्धा आपल्याला पाहायला मिळतो. आणि फुटवे आता एवढ्याशाच रोपट्याला पाच सहा सात फुटवे आहेत आणि चांगलं पूर्ण गोलाकार हे भरलेलं आहे. तसंच इकडं जर बघितलं तर पूर्ण पूर्ण शेंगा, आता हे काय झालं की इकडे मोकळी जागा असल्यामुळे, रस्ता असल्यामुळे इकडचे बरेच आपण जे लागवड केलेली आहे म्हणजे कपाशीसारखीची लागवड म्हणता येईल, त्यामुळे याच्यामध्ये स्पेस असल्यामुळे हे इथल्या इथं इथल्या इथं आणि शेंगा एकदम खालून खालून ते पूर्ण याच्यापर्यंत शेंगा यायला आहेत. हे बघा, हे बघा, म्हणजे सांगायचा उद्देश म्हणजे याला सगळ्यात जास्त फुटवे आणि रोग जर बघितला तर पानं खाणारी अळी किंवा मग नंतर ती शेंगा खाणारी अळी. आता तसंच जर बघितलं तर याच्यामध्ये खोड किडा कमी प्रमाणात आपल्याला पाहायला मिळाला.
हे बघा शेंगा पूर्ण आपण ही जर असं दाखवण्याचा प्रयत्न केला तर चांगल्या पद्धतीने याला शेंगा आहेत. हे आता ईगल तीनशे पस्तीसचंच झाड आहे, याला शेंगा बघा तुम्ही, म्हणजे दोन अडीचशे शेंगा. आणि खालनं त्याचं जर झाड बघितलं तर बघा केवढा जाड, आणि हे ते हे जे फुटवे आहे त्याला खालूनच फुटवे त्याला फुटलेले आहेत. म्हणजे जर तुम्ही याचं व्यवस्थित नियोजन केलं आणि काय म्हणता येईल आपल्याला मक्यासारखी याची पेरणी केली, सहा इंच नऊ इंच आणि मधात व्यवस्थित जर अंतर ठेवलं तर हे उत्पन्न तुम्हाला एकरी तूर सोयाबीन पेमध्ये एकरी दहाच्याही वर दिलं. आता पहिल्यांदाच आपलं हे प्रायोगिक तत्वावर आपण याची लागवड केलेली आहे ट्रॅक्टरवरती. पुढच्या वेळेस आपण याची टोकनवरती पेरणी करणार आहोत आणि दोन तीन दाणे दोन तीन दाणे असं त्याच्यामध्ये आपण अंतर अडीच बाय दीड असं अंतर ठेवणार आहोत, कारण आपण जेमतेम सुरुवातीलाच ठिबकवरतीच याची लागवड करण्याचा प्रयत्न करू. आणि तुम्ही बघू शकता की खरंच खतरनाक असं याचं वाण आहे. जेव्हा जे जेवढे आपण प्लॉट बघितले त्याच्यामध्ये इथनं खालनं पूर्ण शेंगा कुठंच आपल्याला पाहायला मिळालं नाही, जे की फक्त ईगल तीनशे पस्तीस या वाणामध्ये आपल्याला पाहायला मिळाले. आणि तुम्ही बघू शकता आता काही काही झाडं बोटाच्या आकाराची झाडं आहेत, म्हणजे बोटाचा अंगठा जो आहे, हाताचा अंगठा तेवढ्या प्रमाणात ते कुठं कुठं त्याला हे आहेत. आता इथं बघा शेंगा शेंगा पूर्ण जर हे तास असं बघितलं बघण्याचा प्रयत्न केला आपण तर तसंच हे बघा शेंगांचं प्रत-, प्रमाण अतिशय जास्त. आणि हे नंतरही आपण याचा एक सेपरेट व्हिडिओ बनवू, जेव्हा हे पूर्ण शेंगा पानं याचे गायब होतील तेव्हा सुद्धा. अशा प्रकारे हे पूर्ण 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 प्लॉटमध्ये जर असंच आपण बघितलं, प्लॉटमध्ये म्हणजे पूर्ण ही पूर्ण लाईन एक, कारण काय झालं की इथं मोजकेच दाणे आपले टाकले गेले असे दोन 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 तीन तीन. आतमध्ये जर बघितलं तर तेवढं प्रमाणात त्याला शेंगा नाहीत, कारण दाट झालेला आहे, हाईट त्याची जास्त वाढलेली आहे. इथं हाईट कमी आहे, साधारणतः मांडी किंवा टोंगा, आणि छान पद्धतीने याला शेंगा आहेत. हे एक चांगली खासियत ईगल तीनशे पस्तीसची आहे, जे की आपल्याला पाहायला मिळते. पूर्ण इकडे तुम्ही पूर्ण बघू शकता. इथं तर बघा आता हे एकच झाड आहे आणि याला खालनं शेंगा आहेत. आता याची जेव्हा पानझड होईल तेव्हा आपण याचा सेपरेट व्हिडिओ तर बनवणार आहोत. म्हणजे दीडशे दोनशे दीडशे दोनशे अडीचशे शेंगा झाडाला आपल्याला पाहायला मिळतं.
आणि सगळ्यात जास्त फुटवे ह्याच व्हेरायटीला, कारण आपण आजूबाजूचे दहा बारा प्लॉट हिंडलो तरीही एवढे फुटवे आपल्याला कुठंच दिसले नाही. आता इथं बघा, हे दोनच झाडं आहेत. खोड बघा, याचंही खोड बघा आणि शेंगा बघा, शेंगा शेंगा आहेत. दोनच झाडं मिळून अडीचशे तीनशे शेंगा भरतील ह्या जर मोजल्यात. आणि शेंगांचं प्रमाण तीन जास्त शेंगा आणि दोन कमी कमी शेंगा, जाड आहेत पूर्णपणे. रोगाचं किंवा एकंदरीत बाकीच्या गोष्टीचं जर व्यवस्थापन केलं तर ही व्हेरायटी अतोनात उत्पन्न देणारी व्हेरायटी आहे. अशा पद्धतीने ईगल तीनशे पस्तीस सगळ्यात जास्त फुटवे देणारी व्हेरायटी. तर मित्रांनो, भेटूया नवीन काहीतरी घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. पानापेक्षा शेंगा जास्त, अरे बाप रे बाप रे बाप, इकडून बघा तिकडून बघा सगळीकडून बघा, पानांपेक्षा शेंगा इथं जास्त आपल्याला पाहायला मिळत आहे. नमस्कार मित्रांनो, unknown farmer one nine six nine ह्या यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, आता जर बघितलं तर इकडे स्पेस आहे, तिकडे स्पेस आहे आणि पूर्ण स्पेस ह्या दोन रोपट्यांनी झाकून घेतलेला आहे. म्हणजे टोकनवर जर साधारणतः अशी तुम्ही न तुम्ही जर लागवड केली इथं साधारणतः एक फूट किंवा नऊ इंचावर तुम्ही अशी लागवड घ्या आणि बघा ह्या वाणाचा इफेक्ट. खाली बघितलं तर म्हणजे काय उपटून घ्यावं लागेल का वाण सांगा. खाली एकदम बुंध्याला त्याच्या शेंगा आहेत, बुंध्याला तुम्ही पुन्हा एकदा बघा की खालनं एकदम लागलेले आहेत. आणि जर रोपटे बघितले तर दोन रोपटे आहेत, दोनच बिया आहेत. शेंगांचं प्रमाण बघितलं तर कुठं जागाच नाही आहे. आता इथं मुद्दामून आपण याचे पानं काढण्याचा प्रयत्न करू. आता <clears throat> नव्वद टक्के हे सोयाबीन भरलेलं आहे. शेंगा जर मोजायचं म्हटलं तर फारच किचकट काम होईल, कारण एवढ्या शेंगा आहेत की कुठं कुठं मोजावं आणि कुठं कुठं सोडावं. तरीही आपण पानं काढून याचा एकंदरीत शेंगा मोजू. मित्रांनो, आता हे जे वाण आहे हे आहे ईगल तीनशे पस्तीस. आता ईगल तीनशे पस्तीसवर आपण जेव्हा प्लॉट लाग लावला आहे तेव्हापासून सगळे व्हिडिओ ईगल तीनशे पस्तीसचे आपण पोस्ट केलेले आहे, जे की दोन एकर असो किंवा साडेतीन एकर असो, लागवडीपासून सगळ्या गोष्टी आपण त्याच्यामध्ये दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता एकंदरीत जर याच्या शेंगा पाहिल्या तर जाड शेंगा आहे, पुन्हा तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि आपण तेव्हासुद्धा इथं बघू, पूर्ण बघू शकता की चांगल्या जाड शेंगा आहे. आता याचे पानं आपण मुद्दामून याच्यासाठी काढणार आहोत की आपल्याला बघायचं आहे की किती याला शेंगा आहेत दोनच रोपट्यांना. म्हणजे जर पुढच्या वेळेस आपल्याला टोकनवर जर याची पेरणी करता आली तर आपलं उत्पन्न वाढेल का, हा त्यामागचा एक प्रयत्न. सर्वप्रथम मित्रांनो, तुम्ही कोणकोणतं पिकाची लागवड करता आणि जर तुम्ही सोयाबीन पिकाची लागवड करत असाल तर तुम्हाला उत्पन्न वगैरे किती होते ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांनासुद्धा त्या बियाण्याबद्दल किंवा त्या गोष्टीबद्दल माहिती पडेल. आता जनरल आपल्याला माहिती आहे की मार्केटमध्ये भरमसाठ बियाणे आहेत आणि त्याचे रेटही जास्त आहेत, त्यामध्ये वेगवेगळे व्हेरायटीज. आता ही जर व्हेरायटी म्हटलं इगल तीनशे पस्तीस जे एस, तर ही फार जुनी व्हेरायटी आहे आणि याच्यावरती त्यामुळेच बराचसा रोगसुद्धा आपल्याला आढळला. त्याचेसुद्धा व्हिडिओ आपण यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून टाकलेले आहेत. आता मुद्दामून आपल्याला हे झाड इथं सापडलं म्हणून याचा आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत आहोत.
अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हीही बघा, कुठंच पूर्णपणे हा डेमो आहे आणि लाईव्ह डेमो आहे, त्यामुळे हा आपलाच शेतातला प्लॉट आणि सगळं काही. पुन्हा एकदा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ हे तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येतील. खालनं मी जिथंही बोट लावतोय तिथं पूर्णपणे शेंगाच शेंगा आपल्याला इथं पाहायला मिळतात. अशा पद्धतीनं घेऊन येऊया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. तोपर्यंत मित्रांनो बघा तुमचंही सोयाबीन कसं आहे ते सुद्धा कमेंटच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून नवनवीन माहिती शेतकऱ्यांनाही माहीत होईल, मलाही त्यामधून काहीतरी मिळेल. अशा पद्धतीने पुन्हा एकदा धन्यवाद.